रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सगळ्यांचं श्री नवलादेवी प्रासादिक भजन मंडळाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भजन सेवा घोडेपोई. घोडेपोई येथे जाण्यासाठी दोन तीन ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीचा रस्ता मिळाला. प्रचंड पाऊस होता, रस्त्याला खड्डे पडले होते, डांबर नावाचा कोणताही प्रकार रस्त्यावर नव्हता. असं असतानासुद्धा याच्यातून आम्ही टेम्पोने वर्दळ करत असल्यामुळे अतिशय सावकाश पद्धतीने आम्हाला जावं लागत होतं. सावकाश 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 आम्ही हळूहळू हळू तीस किलोमीटरचा प्रवास अतिशय खडतर प्रकारे पूर्ण केला. टेम्पोतून जात असल्यामुळे आणि अशा पद्धतीच्या रस्त्यामुळे मागील आमचे धरकरी मंडळी जे सगळे होते ते डळमळत होते, इकडे तिकडे पडत होते एकामेकांच्या अंगावर आणि अशा पद्धतीने मजा करत आम्ही त्यांच्या घरी जाऊन पोचलो. घराची सजावट अतिशय सुंदर केली होती, आयोजन अतिशय सुंदर केले होते, गणपतीचे मखर डेकोरेशन अतिशय उत्तम पद्धतीचे केले होते. घरातली सगळे चाकरमानी मंडळी भजनाला उपस्थित होती. भजनाला बसून त्यांनी भजनाचा ऐकण्याचा आनंद घेतला. घरात छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र लावले होते, त्यामुळे घराचे वातावरण अधिक प्रसन्न होते.
प्रधान गणेशाचे, ओंकार प्रधान गणेशाचे. ओंकार प्रधान गणेशाचे.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. वाडवडिलांच्या कृपेने चालताले होय जन, परंपरेचे करू जतन, हिंदू धर्माची वाढवू शान.
हिंदू धर्माची वाढवू शान, हिंदू धर्माची वाढवू शान.
जाऊ बाप्पाची शरण, जाऊ बाप्पाची शरण, विसरून सारे भान, करू प्रथम वंदन, जाऊ बाप्पाची गुणगान करू प्रथम वंदन, गाऊ बाप्पाचे गुणगान.
रूप मंगल मूर्तीचा चरणी माझा पहिला मान. रूप मंगल मूर्तीचा.
दोन्ही बुवांनी आपापल्या पद्धतीने सेवा केली आणि आमची बारी येथे समाप्त झाली. बारी संपल्यानंतर श्रीफळ स्वीकारून आम्ही पुढच्या प्रवासाला रवाना झालो. अल्पेश दादा गिजम यांनी आम्हाला निमंत्रित करून भजन सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल श्री नवलादेवी प्रासादिक भजन मंडळाकडून आम्ही त्यांचे आभार व्यक्त करीत आहोत. धन्यवाद.